नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारी 1 वाजेपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये आज तुरीला काय बाजारभाव मिळाला, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो या ठिकाणी सिल्लोड, या ठिकाणी कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६९०० आणि सर्वसाधारण दर ६६५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे राहता. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६३८१ रुपयांचा तूर बाजारभाव निघालेला असून कमीत कमी दर ६३०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६३२० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. 1 वाजेपर्यंत आज आवक आलेली होती 320 क्विंटलची, कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७४२० रुपये आणि सर्वसाधारण दर ७१७० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक होती 220 क्विंटलची, कमीत कमी दर ७००० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७५३३ रुपये आणि सर्वसाधारण दर ७२०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी आवक आलेली होती ३४०० क्विंटलची, कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७३८५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूर लाल, आवक आलेली आहे जवळपास १२३० क्विंटलची, कमीत कमी दर ६२०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७८१३ रुपये आणि सर्वसाधारण दर ७६०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर लाल, आवक निघालेली आहे 180 क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७४३१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७१४० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आलेली आहे २१०० क्विंटलची, कमीत कमी दर ६२००, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७७८१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७६०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर तूर लाल, आवक आहे जवळपास २४०० क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७५४५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७२९० रुपये. त्यानंतर चाळीसगाव तूर लाल, आवक 130 क्विंटल, कमीत कमी दर ४५०० रुपये, जास्तीत जास्त दर ६७०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६३४० रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे ६९४५ रुपयापर्यंत, कमीत कमी दर ६३०० आणि सर्वसाधारण दर ६५४०. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, आवक निघालेली आहे जवळपास 540 क्विंटलची, कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त दर ७४२० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, आवक आलेली आहे जवळपास 540 क्विंटलची, कमीत कमी दर ६००० 600 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7338 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7360 रुपये, कमीत कमी दर 6820 रुपये आणि सर्वसाधारण दर 7260 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर तूर लाल, आवक आहे 400 क्विंटलची, कमीत कमी दर 6230 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7190 रुपये आणि सर्वसाधारण दर 6810 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर तूर लाल, आवक आहे 30 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7240 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू, आवक आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7420 रुपये आणि सर्वसाधारण दर 7215 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल, आवक निघालेली आहे जवळपास 205 क्विंटल, कमीत कमी दर 6610 रुपये, सर्वसाधारण दर 6960 रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7180 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात म्हणजे 1 वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.